नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कोळंबीचे कालवण. त्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या व त्याला अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा हळद लावून दहा मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. एक टेबलस्पून इतकं तेल गरम करून घ्या. एक उभा चिरलेला कांदा घाला. दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं व एक टेबलस्पून इतकं आपल्याला धने घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवायची आहे. कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. एक टेबलस्पून इतकं सुकं खोबरं आहे. टॅमॅटो घालूया. दोन उभे चिरलेले टॅमॅटो आहेत. टॅमॅटो मी मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. तीन सुक्या लाल मिरच्या व थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मिनिटभर छान असं परतून घ्या. आता आपण हे सर्व काढून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालताच वाटण आपल्याला वाटायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, वाटण असं छान वाटून झालेलं आहे. बारीक अशी पेस्ट करून झालेली आहे. मालवणी मसाला एक चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा हळद व एक चमचा गरम मसाला. आता पुन्हा मिक्सरला छान असं फिरून घ्या. इथे दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला जे आपण वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. बघा तुम्ही, वाटण असं छान परतून झालेलं आहे. वाटणाला तेलसुद्धा सुटलेलं आहे. कोळंबी घालूया. कोळंबी मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते आपल्याला कोळंबीमध्ये घालायचं आहे. इथे तुम्हाला रस्सा कितपत दाटसर पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही ते पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. दोन कप इतकं गरम पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करून कोळंबी आपल्याला दहा मिनटासाठी शिजायला ठेवायची आहे. मीठ घालूया चवीनुसार. कोकम घालूया, दोन ते तीन कोकमं आहेत ही. ते दहा मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता कोळंबीचं छान असं झणझणीत असं कालवण तयार झालेलं आहे. कोळंबीसुद्धा शिजलेली आहे. कोळंबीला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला. थोडीशी कोथिंबीर घालूया. पुन्हा एक मिनटासाठी झाकून ठेवूया. इथे तुम्ही बघू शकता कोळंबीचा आपला झणझणीत असा रस्सा तयार आहे, कोळंबीचं कालवण. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने कोळंबीचं कालवण तयार करा. कशी वाटली माझी ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.